आपल्या घराला, कार्यालयाला अधिकच आकर्षक व सुंदर बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. शिवनेरी हार्डवेअर, आळेफाटा. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या स्वप्नातील वास्तूसाठी hardware, plywood, plumbing, sanitary ware, doors, carpet, wallpapers, kitchen trolley, gift shoppe आणि इतर बरंच काही. विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहकांची पहिली पसंत म्हणजेच शिवनेरी हार्डवेअर. आमचा पत्ता नगर रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 9860109071, 9552225224.
आजी, लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का?
मी ते काढलेच नाही.
का बरं?
मी गेलेच नाही.
का नाही गेलात तुम्ही? सरकारने सगळ्यांसाठीच योजना काढली होती ना.
मला म्हणले वय तुझं जास्त आहे, तुला पैसे मिळू शकत नाही. तेव्हा मग मी ते फॉर्म भरलाच नाही. मग कशाला भरायचा आपण उगाच नाग आपला वेळ वायाला घालवायचा. इथं धंदा 2 रुपया सोडायच्या का करायच्या आणि जायचं तिकडं पळ इकडं पळ तिकडं, इकुणाच्या बोकांडी बाया पडत्यात पार.
बरं, मग तुम्हाला काय वाटतं, तुमचं वय आता जास्त आहे असं तुम्ही म्हणता, मग तुमच्या वयामानानुसार शेतकरी वर्गासाठी अजून सरकारने कोणती योजना काढली पाहिजे का?
नाही नाही, त्याने आम्हाला आहे ना फक्त आम्ही धंदा करतो ना 2 रुपयाचा यो. आता आमचे इधर रस्ता रुंद आली समजा, तर आमची बसायची सोय करून द्यावा त्यांनी, फक्त आमचं एवढं म्हणणे. शेतीमध्ये मला काम होत नाही आता, गुडघे दुखत आहेत असं आहे फक्त.
जुन्नर तालुक्याचे आमदार म्हणून कोणाला पाहताय?
शरद दादा सोनवणे.
शरद सोनवणेच का?
मला वाटतं एवढा एवढा होता तसा माझं बाळ आहे ते. हा लय भारी, त्याचं प्रेम आमच्यावर लय पहिल्यापासून शरद दादाचं.
त्यांच्या कामगिरीबद्दल काय सांगाल?
लय त्याने खूप कामं केलेली बाय. आता इथं नांदायला इथं ते रस्ता करून दिला, किती सुधारणा केली, जागी जागी लय सुधारणा केली शरद दादा.
तुमच्या गावातील कामांबद्दल सांगा.
केला ना रस्ता, रस्ता केलेत, पाटाचा ते रस्ता केला, उजून गाव नेतोड गावामध्ये रस्ता केला. त्यांनी खूप कामं केलेली आहेत माझ्या दादानी. आणि दादावरती मी एक रचना सुद्धा मी लय रचलेली. हा सांगू.
सांगाल?
हरिनामाचा हरिनामाचा केला मी अपार, हरिनामाचा हरिनामाचा केला मी अपार, कोणी घेता का देतात उदार, माझा शरद दादा देतोय उदार. हरिनामाची हरिनामाची भरली टोपली, हरिनामाची हरिनामाची भरली टोपली, कोणी येता का जाऊ मी एकली, कोणी येता का जाऊ मी एकली. हरिनामाचा हरिनामाचा केला दादांनी या पार, शरद दादानी या पार, कोणी घेता का देते मी उदार, कोणी घेता का देतात उदार. हरिनामाची हरिनामाची भरली फुलवरी, हरिनामाची हरिनामाची भरली फुलवरी, कोणी येता का जाऊ मी मंदिरी, कोणी येता का जाऊ मी मंदिरी. हरिनामाचा हरिनामाचा केला दादांनी या पार, शरद दादांनी या पार, कोणी घेता का देतात उदार, कोणी घेता का देतात उदार. ही कविता ताराबाई बाळू फुलसुंदर. आम्ही दगडी चाळीमध्ये राहत होतो तेव्हापासून शरद दादाची आमची ओळख आहे. दादा एवढे एवढे होते बारीक, तसं सातवीला होते, तशी आमचा त्यांचा आमचा संबंध आहे आणि एवढं प्रेम आहे माझं त्यांच्यावरती. बस, रामकृष्ण हरी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.